आमच्या Swanand News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी रोहिणी वानखडे, Swanand News मध्ये आपले स्वागत. चर्चा तर होणारच. kalyan dombivli महापालिकेच्या कार्यकारी अभियंत्यावर आज dombivli त जीवघेणा हल्ला करण्यात आला. सुभाष पाटील असे या अभियंत्याचं नाव असून या हल्ल्यात ते गंभीर जखमी झाले.
सुभाष पाटील हे केडीएमसीच्या dombivli विभागीय कार्यालयात कार्यरत आहेत. आज संध्याकाळी सहाच्या सुमारास ते काम संपवून ठाण्याला घरी जाण्यासाठी निघाले. मात्र dombivli च्या स्कायवॉकवरून ते जात असताना मधुबन टॉकीजजवळ दबा धरून बसलेल्या तीन ते चार अज्ञात हल्लेखोरांनी पाटील यांच्या मानेवर आणि पाठीवर धारदार शस्त्राने वार केले. हल्लेखोरांनी तोंडाला रुमाल बांधलेले असल्यानं त्यांची ओळख पटू शकली नाही. या हल्ल्यात जखमी झालेल्या पाटील यांनी फोन करून आपल्या सहकाऱ्यांना याची माहिती दिली.
आताच घडलेल्या आणि बघितल्यानुसार बातमीनुसार kalyan dombivli महानगरपालिकेचे कार्यकारी अभियंता सुभाष पाटील हे dombivli विभागात काम करत असताना आणि ते त्यांच्या सुट्टीच्या नंतर जात असताना त्यांचा जो हल्ला झाला हा dombivli च्या परिसरामधील एक चांग सुसंस्कृत भागात आणि दिवसाढवळा हल्ला झाला, हा एक लाजिरवाणी गोष्ट आहे. आणि त्यासाठी आम्ही सर्वजण जातीने लक्ष घालून पोलीस यंत्रणांना ताबडतोब त्याच्या सांगण्याप्रमाणे प्रत्येक प्रभागातील जे सी सी कॅमेरे लागले त्याच्या फुटेज आम्ही चेक करून त्याच्यावरती कडक कारवाई करण्यासाठी सांगितलेली आहे. निश्चित आम्ही ह्या बाबतीत कडक कारवाई करू.
पोलीस काय पोलिसांनी काय सांगितलं याबाबत?
पोलिसांचा तपास चालू आहे, त्यासाठी त्यांनी लक्ष घालत आहेत कुठ कुठे जात.
आता पाटील यांची प्रकृती कशी आहे?
आताच त्यांच्या प्रकृतीनुसार त्यांना सर्जरीसाठी डी सुपरफिशियल एक आहे आणि एक डीप आहे आणि त्या डीप इंजुरीसाठी सु ब्लिडिंग होऊ नये म्हणून ते ताबडतोब सर्जरी करायला घेतले आहे.
यानंतर केडीएमसी कर्मचाऱ्यांनी त्यांना dombivli च्या आयकॉन हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. सध्या त्यांची प्रकृती धोक्याबाहेर असून पोलीस हल्लेखोरांचा शोध घेत आहेत. हा हल्ला फेरीवाल्यांनी केला असल्याची प्राथमिक शक्यता सध्या व्यक्त होतीये. शुभम साळुंकेसह कुणाल म्हात्रे, Swanand media, kalyan.
आमच्या Swanand News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.